मालेगाव तालुक्यातील सोयगाव परिसरात अवैध पद्धतीने गर्भपात प्रकरण उघडकीस आलं असून पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकानं कारवाई करून सोयगाव येथील एका बंगल्यात गर्भपात सुरू असताना रात्रीच्या सुमारास छापा टाकला व बोगस डॉक्टरांचा धंदा उद्ध्वस्त केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बच्छाव शॉपिंग सेंटरमध्ये साई संजीवनी सेवाभावी क्लिनिक या नावाखाली डॉक्टर संदीप सावंत यांच्यासह त्याचे सहकारी अश्विनी गायकवाड राहणार शरदनगर मालेगाव, मनीषा टाकळकर राहणार अयोध्यानगर मालेगाव, किशोर जाधव राहणार अयोध्यानगर आणि विनोद जाधव राहणार जयरामनगर सोयगाव हे कुठल्याही प्रकारची वैद्यकीय पदवी नसतानाही बेकायदेशीर सोनोग्राफी करून लिंग ठरवून गर्भपात करत होते. स्वामी मेडिकल व नचिकेता एजन्सीमधून गर्भपातासाठी लागणाऱ्या गोळ्या, औषधे व साहित्य मिळवून या ठिकाणी स्त्री भ्रूण हत्या केली जात असल्याचं समोर आलंय. या धंद्यातून भरपूर पैसा उकळला जात होता. सदर प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी रायते, मालेगाव.